जय श्रीराम मित्रांनो, आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याची आज आपण माहिती जाणून घेणार आहे. प्रथम आपण सिंधुदुर्ग किल्ल्याची काही वैशिष्ट्ये जाणून घेऊ. किल्ल्याचे प्रवेशद्वार हे किल्ल्याच्या जवळ गेल्याशिवाय दिसून येत नाही. महाराजांनी दोन वेळा जंजिरा किल्ल्याची मोहीम हरल्यानंतर हा किल्ला बांधला, कारण महाराजांना आरमार सेनेचे म्हणजेच नौदल सेनेचे तयारी करायची होती. म्हणूनच महाराजांना फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणून संबोधले जाते. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव मंदिर या किल्ल्यावर आहे. या किल्ल्याचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे महाराजांच्या पायाचे व डाव्या हाताचे उमटलेले ठसे. ते आजही तेथे महाराजांची जाणीव करून देतात. चला आता किल्ल्याची थोडी माहिती जाणून घेऊ. सिंधुदुर्ग किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील मालवणजवळ अरबी समुद्रात आहे. पुण्यापासून तीनशे पासष्ट किलोमीटर तर कोल्हापूरपासून एकशे एकतीस किलोमीटर व मालवणपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा जलदुर्ग आहे. इसवी सन सोळाशे चौसष्ट नोव्हेंबर रोजी महाराजांनी या किल्ल्याच्या बांधकामाची पायाभरणी केली व इसवी सन सोळाशे सदुसष्ट साली किल्ल्याचे बांधकाम तीन वर्षामध्ये पूर्ण केले. मालवणमधील कुर्टे नावाचे बेट आहे. महाराजांनी या किल्ल्यासाठी निवडले होते. हा किल्ला बांधण्यासाठी अंदाजे एक कोटी होम खर्ची पडले. होन म्हणजे महाराजांच्या काळात वापरले जाणारे सोन्याचे नाणे होते. या किल्ल्याची तटबंदी सुमारे दोन मैल इतकी आहे. तसेच किल्ल्याला ठिकठिकाणी मोठमोठे पंचावन्न बुरुज आहेत व पंचेचाळीस दगडी जिने आहेत. किल्ल्यावरून पंधरा मैलाचा प्रदेश सहज दिसून येतो. गडावर ठिकठिकाणी टोपा टाकण्यासाठी जागा आहेत. बंदुकी रोखण्यासाठी बोळे ठेवलेले आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी तीन गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत. दूध बाव, साखर बाव, दही बाव अशी विहिरींची नावे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे आरमारी दलाचे आद्यस्थान मालवण येथील जंजिरा म्हणजेच हा सिंधुदुर्ग किल्ला होय. या किल्ल्यावर ध्वजस्तंभ हा दोनशे अठ्ठावीस फूट उंच होता. त्यामुळे समुद्रातून दूरवरून ध्वज सहज दिसत होता. इसवी सन अठराशे बारा पर्यंत हा भगवा ध्वज फडकत होता. या किल्ल्यावरती महाराजांचे मंदिर सोळाशे पंच्याण्णव मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांनी बांधले आहे. तर मित्रांनो, सिंधुदुर्ग किल्ल्याला नक्कीच भेट द्या आणि शिवाजी महाराजांचे अस्तित्व जाणून घ्या. माझी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवराय.
जय शिवराय जय शंभू राजे, जय शिवराय जय शंभू.